बघा, आमचा रुद्रांश आजारी आहे, ताप आलाय. आणि बघा रात्रीचे आणि आमच्या बाळाला थंडी वाजते, ताप आलाय है ना. ओलं कापड टाकले त्याच्या अंगावर, डोक्यावर. डोकं जास्त गरम होते है ना. आता उद्या सकाळी दवाखान्यात जायचं काय?
उद्या पप्पांना आणि मला सुट्टी आहे.
आता झालाय कमी ताप थोडा. मग अशी त्याला थंडी वाजून आली होती आणि लट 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 अंग उडत होतं. आता झालंय कमी. झोपा आता, 3 वाजलेत.
तर सकाळी सकाळीच रुद्रांशसाठी इकडं मी पोहे बनवते आणि आमच्या रुद्रांशला असे पोहे आवडतात, एकमेकांना चिकटलेले, तो चिकटलेले पोहे असं म्हणतो. आणि आता त्याचा ताप कमी झाला आहे. आज महाशिवरात्री आहे तर मला पूजा करायची आहे, तर त्यासाठीच इकडं मी बेल घेऊन आले आणि हे पंचामृत बनवलं आहे. आणि त्याच्यानंतर मी देवपूजा केली आणि त्याच्यानंतर इकडं मी शाबू वडे बनवायचे आहेत, तर त्याच्यासाठी इकडं बटाटे उकडायला ठेवलेत, कुकरला लावलेत आणि शाबू वडे बनवायचे होते, पण रुद्राचे पप्पा म्हणले की चला आपण त्याला दवाखान्यात घेऊन जाऊया, तर त्यासाठी आवरलं आणि आता आम्ही दवाखान्यात निघालो आहे. तर रात्री रुद्रांशला जास्त ताप आला होता, तर इकडं आम्ही नेहमीच्या डॉक्टरांकडे गेलो, पण डॉक्टरच नव्हते, ते गावाला गेले होते, त्याच्यामुळे नंतर आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेलो. आणि इथं एवढी गर्दी होती, खूप जास्त गर्दी होती. जवळजवळ अर्धा पाऊण तास थांबल्यानंतर आमचा नंबर आला. डॉक्टर म्हणले त्याला ओल्या कपड्याने पुसून घ्या, ताप कमी झाल्यानंतर इंजेक्शन देऊया. तर थोडासा ताप कमी झाला आणि त्याच्यानंतर डॉक्टरांनी त्याला इंजेक्शन दिलं. तर पहिल्यांदा त्याला इंजेक्शन दिले, त्यामुळे तो थोडं रडत होता. आणि गोळ्या औषधं वगैरे घेतली आणि नंतर आम्ही घरी निघालो. तर आज महाशिवरात्र आहे म्हणून म्हटलं चला जाता जाता आपण महादेवाचं दर्शन घेऊन जाऊया, कारण घरी गेल्यावर पुन्हा येणं होणार नाही, त्याच्यामुळं आम्ही इकडं मंदिरामध्ये आलो आहे.
तर इथं आम्ही महादेवाचं दर्शन घेतलं आणि ऋतूला बसता येत नव्हतं, इंजेक्शन खूप दुखतंय असं म्हणत होता तो. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. तर आता 2:45 वाजलेत, तर खूप उशीर झाला आम्हाला, कारण हॉस्पिटलमध्ये खूप जास्त नंबर होते. तर आता घरी गेल्यानंतर रुद्रांशला जेवण आणि आमच्यासाठी फराळ वगैरे बनवायचा आहे. तर आल्यानंतर आधी त्याला मी हे खरबूज कट करून दिलं आणि त्याला भूक लागली होती आणि सकाळी पण त्याने थोडंच पोहे खाल्लं होतं. त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. तर इकडे डायरेक्ट वरण फोडणी दिली आणि डायरेक्ट कुकरला लावलं, जेणेकरून पटकन होईल. आणि त्याच्यानंतर कणिक मळली आणि त्याच्यासाठी एक चपाती बनवली, कारण त्याला वरण चपाती खायची होती. आणि त्याच्यानंतर इकडं मी वड्यासाठी हे पीठ तयार केलं, शाबू वडे बनवण्यासाठी. इकडे तेल गरम करायला ठेवलं आहे. हे सगळं मिक्स करून घेतलं आणि सकाळी जातानाच बटाटे उकडले होते मी, मग आत्ता ते स्मॅश करून घेतले आणि त्याच्यामध्ये शाबू आणि कूट, मीठ, मिरची वगैरे घातले आणि हे शाबू वडे तयार केले. तर ह्यांनी दही आणलं होतं, तर दही आणि शाबू वडे खाऊन घेतले. आणि त्याच्यानंतर कसंबसं रुद्रांशला औषधं दिली आणि आत्ता त्याचा ताप कमी झाला होता आणि औषधं घ्यायलाच तो नको म्हणत होता. पण कशीबशी त्याला औषधं पाजली आणि त्याला झोपवलं. तोपर्यंत इकडं 6 वाजले होते. आणि त्यानंतर लगेच संध्याकाळची तयारी सुरू झाली. तर इकडं मी भगर भिजवून ठेवली होती. आता कोणी म्हणतं की महाशिवरात्रीला भगर चालत नाही, पण आमच्या इकडं ना भगर खातात, त्याच्यामुळं मी भगर भिजवली होती. तर मला भगरीचे डोसे बनवायचे आहेत, तर ती भिजवलेली भगर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतली पेस्ट आणि त्याच्याबरोबर थोडे शाबू पण भिजवला होता आणि तो पण व्यवस्थित बारीक करून घेतला.
आणि त्यानंतर हे दोन्ही पण मिक्स करून घेतले. आणि हे असंच ठेवून दिलं. आणि त्याच्यानंतर सगळी भांडी घासून घेतली. एवढी भांडी सकाळपासून पडली होती, आधी भांडी घासून घेतली आणि त्याच्यानंतर बनवली इकडं मी बटाट्याची भाजी. तर त्याच्यामध्ये फक्त मिरची, कूट आणि मीठ घातला आणि उपवासासाठी ती भाजी तयार केली. आणि त्यानंतर आपण जे पीठ तयार केलं होतं त्याच्यामध्ये मिरची बारीक वाटलेली आणि मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घातलं आणि ते मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यानंतर ह्याचे छान असे डोसे तयार करून घेतले. आणि आज महाशिवरात्र आहे आणि उद्या सोमवार आहे, त्याच्यामुळं आमचा तर आज पण उपवास आहे आणि उद्या पण उपवास आहे. तर असे हे छान असे डोसे तयार झालेत. खायला पण छान लागतात आणि सारखी सारखी खिचडी पण खाऊ वाटत नाही, त्याच्यामुळं असं वेगळं काहीतरी. आणि आमच्या आहोंना तर खिचडी आवडतच नाही, त्यामुळं आम्हाला असं वेगळंच करावं लागतं. सगळे डोसे मी बनवून घेतले. त्याच्यानंतर रुद्रांशला पण खाऊ घातलं आणि त्याच्यानंतर त्याची औषधं दिली आणि त्याच्यानंतर आम्ही पण फराळ केला. तर डोसे आणि बटाट्याची भाजी छान झाली होती. तर असा होता आजचा महाशिवरात्रीचा दिवस. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
ए, गेली होती की? ए.